आपण पाहिलं असेल आपल्या भारतामध्ये जे अमर्त्य सेन म्हणून एक आहेत, ज्यांना अर्थशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे, अर्थशास्त्राचे नोबेल पारितोषिक त्यांना मिळालेलं आहे. तर त्यांचे अमर्त्य सेन यांचे म्हणणे होते की माझे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, हे अर्थशास्त्रामध्ये माझे वडील आहेत. त्याच्यानंतर त्यांची जी परिस्थिती होती त्या काळातली ती फार म्हणजे दयनीय परिस्थिती होती आणि समाज विघातक परिस्थिती होती. ठीक आहे, तर त्यांनी पुष्कळ प्रयत्न केला, आपल्याकडून जेवढं जमलं त्यांनी प्रयत्न केला की या समाजाला म्हणजे एका सही मार्गावर आणण्याकरिता. ठीक आहे, तर त्यांनी जसं चवदार तळे सत्याग्रह केला महाडमध्ये, ठीक आहे, तर ते कशाकरिता केलं की जो दलित वर्ग होता त्यांना पाण्याच्या पिण्याचा सुद्धा अधिकार नव्हता त्या काळामध्ये. तर त्या पाणी पिण्याच्या अधिकारासाठी किती संघर्ष करावा लागला त्यांना. ठीक आहे, आज आपल्याकरिता हे वॉटर बॉटल आहे, सर्व आपण पाणी पित असतो. ठीक आहे, पण आपण विचार करा पाण्यासाठी किती संघर्ष करावा लागला. ठीक आहे, असं आहे. तर त्याच्यानंतर kalaram mandir प्रवेश सत्याग्रह झाला होता नाशिक येथे. तर तुम्ही जर आपण विचार करू शकतो की तो जो समुदाय होता त्या समुदायाला म्हणजे मंदिरात प्रवेश करण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. लोक म्हणत होते की तो समुदाय हिंदू गटातला आहे, पण त्या समुदायाला तुम्ही म्हणजे मंदिरामध्ये प्रवेश सुद्धा करू देत नव्हते. म्हणजे बघा किती म्हणजे वाईट परिस्थिती होती त्या काळातली. आता जो kalaram mandir प्रवेश सत्याग्रह आहे तो 5 वर्ष चालला. ठीक आहे, 5 वर्ष तो सत्याग्रह चालला, पण 5 वर्षानंतर सुद्धा त्यातली जे तिथलं जो म्हणजे जो वर्ग होता तो त्या दलित वर्गाला आतमध्ये घुसण्याची परवानगी देत नव्हता. आणि ते परवानगी केव्हा झाली, जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्याच्यानंतरच ते परवानगी म्हणजे प्राप्त झाली. ठीक आहे, तर एवढं म्हणजे म्हणजे त्या काळामध्ये वाईट परिस्थिती होती. ठीक आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे अर्थशास्त्रामध्ये निपुण होते, समाजशास्त्रामध्ये निपुण होते, तर त्यांनी म्हणले होते की जे हिल्टन यंग कमिशन समोर त्यांनी जी साक्ष दिली होती त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले होते की गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड आणि गोल्ड परिमाप याबद्दल त्यांनी माहिती दिली होती. आजची जी आपण ते बघितलं आहे की जी महागाई वाढून राहिलेली देशामध्ये, जे महागाई वाढून राहिली चलन निर्मितीमुळे, ठीक आहे, जे मापदंडामुळे महागाई आली आहे, ते कशामुळे येते की जे राजकीय जे पार्टी राहते त्यांचे जे धोरण चुकतात, ठीक आहे, या कारणाने महागाई वाढते, बरोबर आहे. तर हे त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितले होते की याच्यावरती उपाय, ठीक आहे. आणि त्यांनी जो ग्रंथ दिला होता, प्रबंध सादर केला होता, Problem of Rupee Its Origin and Its Solution, या ग्रंथामध्ये त्यांनी याबद्दल पूर्ण सविस्तर माहिती दिली होती आणि त्याच्याच आधारावर भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. आणि जिथे जिथे धोरण पॉलिटिकल याच्यामध्ये चुकते पॉलिटिकल पार्टीचे, त्याच्यामुळे जे नियंत्रण आणण्याकरिता भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. आणि याच्या पाठीमागे कोणाच्या कोणाच्या हात आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हात आहे.